नमस्कार मंडळी, पाहिलं का हे बटर नान आणि अमृतसरी छोलेचा फ्लेवर देऊन असे छोले मी घरच्या घरी बनवलेले आहेत. नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. परत एकदा नवीन रेसिपी घेऊन आणि नवीन हॉटेलसारखे ढाब्या स्टाईलची चव आपण घरच्या घरी मिळवणार आहोत. आज आपण बनवणार आहोत एकदम ढाबा स्टाईल अमृतसरी छोले आणि बटर नान पंजाबी फ्लेवर घरच्या घरी आणि इतके सोपे की तुम्ही दर रविवारी बनवाल. चला तर मग फार उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कप छोले रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. सकाळी एक मोजके खडे मसाले आणि 2 चम्मच चहा पावडरीचे इतकी मी या पोटलीत घालून छान असं याला शिजवून घेतलेलं आहे. या पोटलीमध्ये काय काय घातलं आहे मी हे पुढे तुम्हाला उघडून दाखवणारच आहे. चहा पावडरीमुळे असा छान असा रंग आलेला आहे आपल्या छोल्यांना बरं का, आणि मऊसर असे छोले शिजवून घ्यायचे आहेत. ढाब्यावरती छोले शिजवताना सोड्याचा वापर करतात, आपण आपलं घरचं हेल्दी व्हर्जन्स आपण बनवतोय ना, त्यामुळे इथे मी सोडा घातलेला नाहीये. फक्त कुकरच्या जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या, मग असे मऊसर छोले शिजले जातात. किती मऊसर शिजलेले आहेत पाहू शकता तुम्ही. चला आता या छोल्यामधलं पाणी वेगळं आणि छोले वेगळे करून घेऊयात. एक पुरण चाळायची चाळणी घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये हे दोन्ही वेगळं करून घेते, कारण थोडेसे छोले आपण अगोदर घेऊन मसाल्यांबरोबर चांगले मॅश करून घेणार आहोत, त्यामुळे पाणी वेगळं आणि छोले वेगळे करून घेणार आहे मी. किती मऊसर असे शिजलेले आहेत आणि रंगही अप्रतिम आलेला आहे. असाच रंग आपल्याला हवा आहे. दाखवते पोटलीमध्ये काय आहे ते सोडून. एक कॉटनचा सुती कपडा असा पातळसर असेल असा घ्यायचा, जेणेकरून या पोटलीमध्ये जे मसाले बांधलेले आहेत त्याचा फ्लेवर आपल्याला बाहेर येईल आणि छान रंगही या चहा पावडरीचा बाहेर सुटेल. इथे मी 2 टीस्पून इतकी चहा पावडर घेतलेली आहे, एक दालचिनीचा तुकडा, एक हिरवी विलायची आणि 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत. जास्त काही खडे मसाले मी घातलेले नाही आहेत, कारण याचा फ्लेवर आमच्या घरी फार जास्त आवडत नाही म्हणून एवढं बांधून त्याच्यामध्ये घातलं होतं मी. आता इथे एक मीडियम आकाराचे 2 टोमॅटो रफली चॉप करून घेतलेले आहेत. 10 ते 12 लसूण पाकळ्या, अद्रक अर्धा इंच घेतलेला आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, एक मीडियम आकाराचा आणि एक छोटा. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण सुके मसाले पाहूयात. रेडीमेड छोले मसाला येतो तो 2 टीस्पून इतका घेतलेला आहे मी, घरी काही बनवला नाहीये, हा रेडीमेडचा आहे. 2 टीस्पून छोले मसाला, अर्धा छोटा टीस्पून जिरा पावडर आहे, भाजलेले जिऱ्याची ही पावडर आहे, घरीच बनवली आहे ही.
थोडासा हिंग घेणार आहे. सुके मसाले अगदी मापक आहेत पण अतिशय चव भन्नाट अशी देऊन जातात आपल्या छोलेला. सगळे सुके मसाले अगोदरच असे बाउलमध्ये तुम्हीही माझ्यासारखे काढून घ्या, जेणेकरून तुमचे काहीच राहणार नाहीत. अगदी मी घातले ते बरोबर परफेक्ट छोलेमध्ये पडले जातील. थोडीशी हळद घातलेली आहे अगदी चुटकीभर. आणि इथं मी बेडगी मिरचीची लाल पावडर मिळते तो 1 टीस्पून घातलेला आहे. फक्त रंग येतो ना ती पावडर आहे, ही जास्त तिखट नाही, कारण मुलं खाणार होती, जास्त तिखट खाल्लं गेलं नसतं त्यांच्याकडून, म्हणून मी 1 टीस्पून इतकीही घातलेली आहे. याने एक मापक तिखटपणा येतो. आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. पंजाबी ढाबा स्टाईल छोले आहेत त्यामुळे हिरवी मिरची आपण कशी विसरू शकतो, त्यामुळे 2 अशा गार्निशिंगसाठी घेतलेल्या आहेत मी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, आता याच्यामध्येच अद्रक लसूण मी यामध्येच घातलेला आहे कांद्यामध्ये. जर तुमच्याकडे अद्रक लसूणची पेस्ट असेल तर तीही घातली तरीही चालेल. मी कांद्याबरोबर असं वाटून घेतलेलं आहे अद्रक लसूण कांदा दोन्ही, म्हणजे कसं व्यवस्थित भाजलं जाईल. टोमॅटो घालून घ्यायचे त्याच भांड्यात आणि चांगली गिरवी याचीही तयार करून घ्यायची. चला तर मग आता साहित्य रेडी झालेलं आहे. टोमॅटोची गिरवी, सुके मसाले, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, मिरची, छोले सगळी प्रिपेरेशन झाल्यानंतर एक मोठी कढई ठेवायची. त्यामध्ये 1.5 पळी इतकं तेल घालायचं. 1.5 पळी तेल घातल्यानंतर चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता आपण कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा टीस्पून इतके जिरे घालायचे. जिरे चांगले तडतडले की मग कांदा लसूणची पेस्ट घालायची. कांद्याच्या पेस्टमधून चांगलं तेल रिलीज होईपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे बरं का. मसाला भाजण्यावरती छोले आपले कसे होणार आहेत हे डिपेंड करतात. मसाला जर व्यवस्थित अगदी छान आपण भाजला तर छोल्याची टेस्ट अप्रतिम लेवलची येते. त्यामुळे कांदा अगदी छान तेल सुटेपर्यंत मस्त असा भाजून घेऊयात, जेणेकरून कांदा अद्रक लसूणची पेस्ट चांगली भाजली गेल्यामुळे त्याचा कच्चा वास आपल्या छोलेला येणार नाही. मीडियम गॅसवरती अगदी एकसारखा हलवत हलवत छान असा मी कांदा भाजून घेतलेला आहे. किती बऱ्यापैकी कांदा भाजल्यानंतर तेल चांगलं रिलीज झालेलं आहे. या पद्धतीने चांगलं तेल कांद्यामधून रिलीज झालं पाहिजे. तुमच्याही कांद्याचं असंच रिलीज झालं तेल की टोमॅटोची प्युरी लगेचच घालून घ्यायची. आता टोमॅटोची प्युरी ही खूप अशी पातळसर होते, टोमॅटो भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण एक इथे ट्रिक सांगते मी तुम्हाला, जेणेकरून तुमचं कांदा टोमॅटोची गिरवी अगदी व्यवस्थित पटकन भाजली जाईल. थोडंसं एकसारखं बिना झाकण लावता छान असं हे परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर अगदी मीडियम कन्सिस्टन्सी अशी भेटली की आपण याच्यावरती झाकण ठेवून परत शिजवून घेणार आहोत. थोडंसं मीठ घातलं, मिठामुळे काय होतं, रिलीज होतं चांगल्या पद्धतीने तेल आणि पाणी बऱ्यापैकी अटलं जातं, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आणि परत मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून परत हे सगळं शिजवून घेऊयात. ठेवून ही अगदी बारीक गॅसवरती आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे बरं का. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, एकसारखं याला हलवायची गरज नाहीये आणि अगदी व्यवस्थित वाफ बसून मस्त असा मसाला शिजला जातो. त्यामुळे झाकण ठेवून शिजवायला विसरायचं नाही. 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं, पाणी सगळं अटू द्यायचं बारीक गॅसवरतीच, मोठा गॅस करायचा नाही. अशा पद्धतीने जर मसाला शिजवाल तर छोलेची टेस्ट अप्रतिम होईल. याच्यामध्ये घालायचे सुके मसाले. सुके मसाले वेगळे भाजायचे अजिबात गरज नाहीये, याच्यामध्येच घालून घ्यायचे सगळे सुके मसाले. परत मिक्स करायचं आणि मिनिटभरासाठी परत झाकण ठेवून छान असं वाफ काढून मसाला शिजवून घ्यायचा. झाकण ठेवून एकदा मसाला शिजवून नक्की पहा. झाकण ठेवल्यामुळे बऱ्यापैकी तेल व्यवस्थित रिलीज होतं, पाणी बऱ्यापैकी आटलं जातं आणि वाफेवरती मसाला शिजवला की त्याची टेस्ट एक अप्रतिम अशी लागते. मधून मधून असं उघडून पण पाहायचं बरं का, नाहीतर आपला मसाला जळला जाऊ शकतो. आता मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर छोले घालून घ्यायचे, पण सगळे नाही, थोडे घालायचे. थोडे छोले घालून घ्यायचे आणि पावभाजीच्या मॅशरने असे चांगले मॅश करून घ्यायचे. यामुळे भाजीला अतिशय दाटसरपणा आणि छान पद्धतीची होते. अजिबात दाटसरपणा थिक करण्यासाठी वेगळं काही घालायची गरज नाहीये. टोमॅटो कांद्याच्या गिरवीमुळे आणि या छोल्यांमुळे अगदी दाटसर गिरवी आपली रेडी होते. सगळे मी छोले असे पोटॅटो मॅशरने मॅश केलेले आहेत. मॅश करून थोडेसे परतून झाल्यानंतर उरलेले सगळे छोले यामध्ये घालून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचं. सगळे छोले असे चांगले परतून मसाल्यात घ्यायचे एक अर्धा मिनिटभर आणि आपण जे पाणी काढलं होतं छोले शिजवलेलं तेच पाणी इथं ॲड करायचं. सगळं पाणी इथे ॲड करायचं. पातळ जरी अथ्था दिसत असलं तरीसुद्धा एक दोन उकळी काढल्यानंतर खायच्या वेळेपर्यंत बऱ्यापैकी घट्टसर होतात हे छोले, त्यामुळे सगळं पाणी यामध्ये घालून घ्यायचं. म्हणजे काय, 1 कप छोले होते तर मी 2.5 कप इतकं पाणी घालून छोले शिजवून घेतले होते. त्याच्यातून जेवढं पाणी उरलं होतं छोले बाजूला करून ते सगळं पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आत्ता जरी पातळ दिसत असलं ना तरी पुढे पहा तुम्ही अगदी दाटसर मस्त असे नान बरोबर खाण्यासाठी छोले रेडी होतात. असं मीठ घातलं आणि झाकण लावून छान असे छोले आता आपण एक 5 मिनिटासाठी शिजवून घेऊयात बारीक गॅसवरती. 5 मिनिटानंतर पाहू शकता छोले पाहूनच तुम्हाला कळेल की किती सुंदर आणि छान झालेले आहेत. अगदी रुचकर आणि मस्त, जसे ढाब्यावरती मिळतात ना तसे. एकदा नक्की करून पहा. चला आता नान बनवायला घेऊया. छोले तर आपले रेडी झाले.
बनवण्यासाठी गव्हाच्या पिठाचे आपण नान बनवतोय, अगदी हेल्दी असे, त्यामुळे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी इथं. 2 कप गव्हाच्या पिठामध्ये अगदी 7 ते 8 नान आरामात बनवू शकतात. 2 कप घेतल्यानंतर 1 टीस्पून साखर घालायची, अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे.
हे मीठ घातलेलं आहे मी आणि 2 टीस्पून इतकं दही घालायचं आहे. दही हे बऱ्यापैकी आंबट असायला हवं, 2 ते 3 दिवसाचं लावलेलं असेल तरीही चालेल. थोडंसं आंबट दही अगदी सुपरेल टेस्ट देऊन जातं आपल्या नानला. आता 2 टीस्पून इतकं दही घातल्यानंतर 1 पॅकेट इनो घालणार आहे मी. इनो फूड सॉल्ट भेटतं ना तेच घातलेलं आहे मी. इनो घालायचा 1 टीस्पून. 1 टीस्पून म्हणजे या पॅकेटमध्ये 1 टीस्पूनच असतो, तेवढं मी पूर्ण पॅकेट घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर इनो नसेल तर तुम्ही खायचा जो गोड सोडा असतो ना तो अर्धा टीस्पून घातला ना तरीही चालेल.
आता हे पण पीठ कसं मळायचं, थोडं थोडं पाणी घालून घट्टसर मळायचं, जास्त पातळ करायचं नाही, घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. तेव्हाच नान अगदी मऊ लुसलुशीत आणि बटर लावल्यानंतर मस्त असे खायला अप्रतिम लागतात. अगदी तुम्ही तर म्हणाल की ढाब्यापेक्षा अगदी सुंदर झाले. एकदा करून पाहिले तर सारखे सारखे बनवाल. अगदी सोपे आणि टेस्टी आहेत. बाहेरचे नान हे एक नान बनवल्यानंतर खाल्ल्यानंतर विसरून जाल खायचं, इतके सुंदर बनतात. तेही हेल्दी आहेत गव्हाच्या पिठाचे. चला तर मग आता पटापट असे पीठ भिजवून घेऊयात. दाबून दाबून अगदी घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं. सगळं पीठ असं भिजवून घेतलेलं आहे मी या पद्धतीचं. आता वरून थोडं तेल लावायचं आहे याला, थोडंसं तेल लावायचं, परत मळायचं आणि झाकून एक अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं. आता पीठ आपलं अर्धा तास भिजतंय तोपर्यंत नानवरती लावण्यासाठी मी 1.5 टीस्पून बटर, 1 टीस्पून कलोंजी आणि बारीक कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. हे सगळं बाजूला ठेवूयात. पीठ दाखवते आता अर्ध्या तासानंतर कसं झालेलं आहे ते. असं छान असं फर्मेंट झालेलं आहे पीठ, पाहू शकता. अशी जाळी जर आपल्या पिठाला येत असेल ना तर समजायचं की आपलं पीठ अगदी छान फर्मेंट झालेलं आहे. सगळं असं पीठ मस्त असं परत मळून घ्यायचं आहे. या कन्सिस्टन्सीचंच पीठ आपल्याला हवं आहे. थोडंसं बटरचा हात घेतला मी आणि गोळे करून घेऊयात. नान थोडे थिक असतात, फार असे पातळ नसतात, त्यामुळे अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचा गोळा या पद्धतीने एकसारखे गोळे करून घेणार आहे. सगळे गोळे करून घेतले, बाजूला ठेवून देऊयात. आता एक पोळपाट घेतलेला आहे, या पोळपाटावरती एक गोळा घ्यायचा आणि पिठात भिजवून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठाचे नान आहे त्यामुळे पिठात भिजवून घेतलेला आहे. अगदी असा थिक असा लाटून घेऊयात, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचा हा गोळा चपाती किंवा लाटून घ्यायचे आहे नान या पद्धतीचं. आता वरून लावायचे आहे कलोंजी, कोथिंबीर आणि थोडंसं पीठ भुरभुरून किंवा लाटण्याला पीठ लावून हे वरून असं लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून कोथिंबीर आणि कलोंजी नानला अगदी व्यवस्थित बसली जाईल. सगळं नानवरती असं लावून घ्यायचं आणि लोखंडी तवा ठेवायचा. लोखंडी तव्यावरतीच नान अगदी सुंदर आणि छान होतात. नॉनस्टिकच्या तव्यावरती जर तुम्ही केले तर एवढे प्रॉपर होत नाहीत. तव्यावरती नान घालून घ्यायचं आणि बाजूनी पाणी सोडायचं. तवा अगदी कडकडीत गरम झालेला असायला हवा, नाहीतर नान लवकर भाजले जाणार नाहीत. बाजूने असं पाणी यासाठी सोडायचं जेणेकरून आपले नान
गॅसवरती आपण भाजायला लागलो तर ते खाली पडणार नाहीत, आहे तसेच चिटकून राहतील. त्यामुळे या पद्धतीने बाजूने पाणी सोडून घ्यायचं नानच्या. आता नानला किती छान वरून बबल्स आलेले आहेत किंवा फुगलेला आहे नान, पाहू शकता. या पद्धतीने फुगला की आपण या बाजूनेही नान छान गॅसवरती भाजून घेणार.
आता तवा पलटी करून घेऊयात आणि बारीक गॅसवरती छान असा खरपूस नान भाजून घ्यायचा आहे. घाई करायची नाही, मोठा गॅस जर केला तर नान जळला जातो आणि व्यवस्थित चारी बाजूनी भाजला जात नाही. त्यामुळे बारीक गॅसवरती पेशन्स ठेवून छान असा नान चारी बाजूनी भाजून घ्यायचा. थोडे थोडे डाग पडले, अगदी गवळा गवळा असा नान भाजून घ्यायचा, जसा ढाब्यावरती भेटतो ना तसाच. या पद्धतीने पलटी करून बघत बघत कोणत्या बाजूनी नान कच्चा आहे ते पाहायचं आणि छान असा नान भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने किती छान भाजला ना, असाच भाजून घ्यायचा आहे आणि वरून थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. थोडंसं काय घरचं आहे तर जास्त लावलं तरीही चालेल, थोडंसं मी असंच म्हटलं हो. चला आता नान किती पटकन उलटला जातोय ते दाखवते मी तुम्हाला.
पाणी लावल्यामुळे नान उलट्या बाजूनी भाजताना पडतही नाही आणि असा पटकन निघालाही जातो. किती छान सुरेख असा नान झालेला आहे ना, अगदी मस्त असा वर खालच्या बाजूनेही छान असा भाजलेला आहे, पाहू शकता. मस्त असे नान आपण घरीच बनवू शकतो. तर काय मंडळी, बाहेरचे नान खायचे नाहीत बरं का, घरीच गव्हाच्या पिठाचे नान बनवायचे आणि मस्त एन्जॉय करायचे. वरून भरपूर असं बटर लावायचं, अगदी टेस्टी रुचकर अशी डिश घरच्या घरी रेडी होते. एकदा नक्की करून पहा, किती सुंदर दिसतोय ना रंग. चला तर मग मंडळी, रेडी झालेले आहे आपले ढाबा स्टाईल छोले आणि नान रेसिपी. एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गरमागरम छोले बटर नान सोबत कांदा मिरची पंजाबी ढाबा घरच्या घरी तयार होतो. नक्की ट्राय करून पहा. अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती पाहत राहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Please please like, share, subscribe.